नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh M P S C Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चला आपण काल पाहिलं होतं की नोबेल पारितोषिकाविषयी अत्यंत महत्त्वाचं असणारं जे लेक्चर होतं ते आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. आता आपण पुढचं लेक्चर पाहणार आहोत, असंच एक इंटरेस्टेड असणारं आणि परीक्षेला मार्क दे-, देखील देऊन जाणारा, कारण प-, प्रत्येक परीक्षेला विचारला जाणारा हा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण याला एक म्हणजे मनावर दडपण न घेता एकदम सुटसुटीत आणि शांततेनं आपण हे ऐकून पाठ करून घ्यावं, लक्षात ठेवावं, जेणेकरून की आपला प्रश्न चुकणार नाही आणि आपले मार्क जाणार नाही, याची काळजी घ्यावी. मित्रांनो, आपण लुसेंट सिरीज ही बऱ्याच दिवसापासून चालवत आहोत, त्याचा प्रतिसाद तुम्ही देत आहात, असाच प्रतिसाद आपण पुढेही चालू ठेवू. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांतून माहिती गोळा करून त्याचं ट्रान्सलेट करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आपला आमचा हेतू एवढाच आहे की आपला आपण दोघांनी, तुम्ही आमच्या यशामध्ये आणि आम्ही तुमच्या यशामध्ये सहभागी होऊ, हेच आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. त्याच्यामुळे आपण दोघांनी मिळून ह्या कार्यासाठी म-, हे करूया, सहकार्य करूया आणि पुढे जाऊया. त्याचप्रमाणे आता आमचं आपलं लेक्चर आहे ते आपण वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया त्याला. तर ते लेक्चर आहे, आपण काल पाय-, काल पाहिलं होतं नोबेल पारितोषिक, तर आज असाच एक जागतिक लेवलला पुरस्कार असणारा आणि प्रचंड गाजणारा एक पुरस्कार आहे, तो आहे ऑस्कर पुरस्कार. याविषयी तुम्हाला माहिती आहे, प्रश्न विचारले जातात, त्यामुळे आपण लक्षपूर्वक ऐकावं आणि पाठ करून घ्यावं. चला आपण ऑस्कर विषयी थोडक्यात आणि पूर्ण पूर्णतः माहिती घेण्याचा प्रयत्न करू. या सुर-, या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे मित्रांनो एकोणीसशे एकोणतीस पासून. तर त्याची तारीख देखील लक्षात ठेवा. त्याचा प्रथम पुरस्कार भेटलेला आहे मे सोळा मे इसवी सन एकोणीसशे एकोणतीस एकोणतीस पासून. त्यानंतर त्याचा आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. हा पुरस्कार जगातील सर्वात प्रतिष्ठित मानला जाणारा तो पुरस्कार आहे. त्यानंतर या पुरस्कार को-, कोणी दिला जातो तर National Academy of Motion Pictures Arts, Arts and Sciences संयुक्त राज्य अमेरिका याद्वारे दिला जातो. त्यानंतर लक्षात ठेवा, हा पुरस्कार ऑस्कर पुरस्कार कोण देतो तर National Academy of Motion Pictures Arts and Sciences संयुक्त राज्य अमेरिका यांच्याद्वारे हा पुरस्कार दिला जातो. याचं ऑफिशियल नाव आहे अकॅडमी अवॉर्ड ऑफ मेरिट असं याचं ऑफिशियल नाव आहे. हा पुरस्कार प्रतिवर्षी प्रत्येक वर्षी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये हॉलिवूड हॉलिवूडच्या कोडेक थिएटरमध्ये एक स-, भव्य समारंभ आयोजित केला जातो. त्या आयोजनामध्ये हा पुरस्कार दिला जातो. तर कधी दिला? म-, प्रतिवर्षी फेब्रुवारीमध्ये आणि ठिकाण आहे हॉलिवूडचं कोडेक थिएटर या ठिकाणी तो आयोजित केला जातो. त्यानंतर प्रथम अवॉर्ड Oscar award ते कोणाला मिळाला तर रुझवेल्ट हॉटेल या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर या पुरस्काराचे प्रतिमा जी कशी असते तर त्याची माहिती देखील आपल्याला असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्याची प्रतिमा काळी असते, मेटलने बनलेली असते आणि त्यावर सोन्याचे सोन्याने ती वरून बनवलेली असते. सोन्याचं आपण पाणी म्हणू शकतो किंवा मग त्याला डिझाईन दिलेली असते. त्यानंतर त्याला ते पुरस्कार जो भेटणार आहे ऑस्कर पुरस्कार, ज्यांचे नियम निवड झाली आहे त्यांना त्यांच्याकडून ॲग्रीमेंट करून घेतल्या जाते की हा पुरस्कार की कोणीच विकणार नाही आणि ते कोणालाही ते दान म्हणून दिल्या जाणार नाही, त्या अशा या पद्धतीने त्यांच्याकडून लिहून घेतल्या जाते. आणि जर तुम्हाला विकायचाच असेल तर त्याचे एक डॉलर अकॅडमीला देणं भाग आहे, असे त्याचे नियम असतात. तसेच ऑस्कर ऑस्कर बरोबरच नोबेल पारितोषिक प्राप्त करण्या करणारे प्रथम व्यक्ती आहेत जॉर्ज बर्नार्ड शॉ. हे ऑस्करही मिळालेलं आहे आणि नोबेल पारितोषिक असे दोन पारितोषिक त्यांना जागतिक लेवलचे मिळालेले आहेत. त्यांना एकोणीसशे पंचवीस मध्ये साहित्याच्यासाठी नोबेल पारितोषिक मिळाले आहे आणि एकोणीसशे अडतीस मध्ये बेस्ट स्क्रीन प्ले ऑफ म्हणून त्यांना ऑस्कर पुरस्कार मिळाले आहे. असे दोन पुरस्कार त्यांना कोणाला मिळाले? जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना. त्यानंतर ऑस्कर आणि साहित्यासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले व्यक्ती आहेत बॉब डिलन. हे बॉब डिलन यांना साहित्याचा नोबेल पारितोषिक आणि दोन हजार मध्ये इसवी सन दोन हजार सालामध्ये ऑस्कर पुरस्कार आणि दोन हजार सोळा मध्ये संगीतकार या रूपाने त्यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. एकोणीसशे दोन हजार मध्ये ऑस्कर कशासाठी मिळाला त्यांना? साहित्यासाठी. आणि दोन हजार सोळा मध्ये संगीताच्या साहित्यासाठी त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. त्यानंतर महबूब खा की महबूब खा यांचा मदर इंडिया पिक्चर आला होता, माहिती आहे आपणास, एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये. तो सर्वश्रेष्ठ विदेशी भाषेचा चित्र चित्रपट म्हणून त्यांना श्रेणीमध्ये नामांकन मिळवणारा हा एकोणीसशे अठ्ठावन्न ला मदर इंडिया हा चित्रपट ठरला. त्यानंतर ऑस्कर मिळवणारे पहिले भारतीय महिला कोण आहे तर भानू अथय्या. ऑस्कर पुरस्कार मिळवणारी पहिली महिला भारतीय भानू अथय्या आहेत. त्यांनी गांधी फिल्ममध्ये रिचर्ड एटनबरो या यामध्ये कम्प्युटिंग डिझायनिंग यासाठी त्यांना पुरस्कार दिला गेला. त्याच्यानंतर सत्यजित रे पहिले भारतीय होते ज्यांना हिंदी सिनेमामध्ये त्यांच्या संशोधनासाठी आणि त्यांच्या उपलब्धीसाठी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ऑस्कर पुरस्काराने ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे. त्यांना कशासाठी तर लाईफ टाईम अवॉर्ड असा त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत भारतामध्ये ऑस्कर पुरस्काराने नामित प्रमुख भारतीय चित्रपट कोणते आहेत ते देखील आपण पाहणं गरजेचं आहे आणि परीक्षेला देखील आपणास विचारल्या जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मदर इंडिया ऑस्करच्या नामांक नामन प्रथम भारतीय फिल्म असणारी कोणती आहे? मदर इंडिया. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये त्याचं नामांकन झालं होतं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सलाम बॉम्बे या चित्रपटाला ऑस्कर, त्यानंतर दोन हजार एक मध्ये लगान या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर दोन हजार चार मध्ये श्वास या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर दोन हजार पाच मध्ये पहेली हा चित्रपट खूप गाजला होता, ह्या पहेली चित्रपटाला देखील ऑस्कर चित्र पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार सहा मध्ये रंग दे बसंती हा चित्रपट आला होता. दोन हजार सहा मध्ये रंग दे बसंती या चित्रपटाला देखील ऑस्कर या नामांकित पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. त्यानंतर आपण पुढचे आपण पाहणार आहोत, आता आपण संकीर्ण पाहणार आहोत की भानू अथय्या या पहिल्या महिला जर ऑस्कर पुरस्कार मिळवत असतील तर त्यांच्याविषयी आपणास जाणून घेणं गरजेचं असते मित्रांनो. तर भानू अथय्या या भारतीय पोशाख डिझायनर होत्या आणि त्यांनी अकादमी पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी गांधी चित्रपटासाठी जॉन मोलो यांच्यासोबत हा पुरस्कार संयुक्तपणे जिंकला होता. कोणासोबत? गांधी चित्रपटासाठी जॉन मोलो यांच्यासोबत. त्यानंतर त्यांना चित्रपटासाठी दोन राष्ट्रीय पुरस्कारानेही गौरवण्यात आलं होतं. त्यानंतर आपण हे देखील पाहिलं होतं. तर मित्रांनो, आतापर्यंत असे भारतामध्ये दहा जणांना ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीस पर्यंत एकवीस भारतीयांना नावं गेलेले आहेत आणि ते दहा जणांना ऑस्कर जिंकलेला आहे. आपण पाहूया त्यांचे नावं देखील पाहणार आहोत. भानू अथय्या कॉस्ट्युम डिझाईन एकोणीसशे त्र्याऐंशी साठी पाहिले आपण. त्यानंतर सत्यजित रे आहेत, मानद पुरस्कार मिळाला यांना एकोणीसशे ब्याण्णव साली. त्याच्यानंतर H R A R Rahman आहेत आपले, त्यांना संगीतासाठी दोन हजार नऊ साली भेटलेला आहे. त्यानंतर आहेत रेसुल पुकुट्टी नावाने आहेत, त्यांना साऊंड मिक्सिंगसाठी दोन हजार नऊ साली भेटलेला आहे. त्यानंतर गुलजार साहेब आहेत, गुलजार साहेबांना भेटलेला आहे गीतकार म्हणून दोन हजार नऊ साली. त्याच्यानंतर M M Keeravani M M Keeravani आहेत, त्यांना संगीतासाठी भेटलेला आहे दोन हजार तेवीस साठी. त्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत कीर्ती कार्तिकी कार्तिकी गोसाल्वेस व गुनीत मोंगा यांना डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म यासाठी भेटलेला आहे दोन हजार तेवीसचा. अशा दिग्गज ने ह्यांना चित्रपटामध्ये काम करणाऱ्यांना ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत आता सत्यजित रेमध्ये एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मिळाला आहे, त्यांना आजीवन योगदानासाठी मानद असा ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर एच आर ए रहमानला स्लॅमडॉग मिलेनियर यासाठी सर्वश्रेष्ठ मूळ गीत आणि सर्वश्रेष्ठ मूळ स्कोर म्हणून दोन पुरस्कार मिळालेले आहेत ए आर रेहमान यांना दोन हजार नऊ साली. त्यानंतर रेसुल पुकुट्टी यांना, त्यांचा आपण डिटेल पाहूया. दोन हजार नऊ साली मिळालेला आहे त्यांना स्लॅमडॉग मिलिनियर या चित्रपटासाठी ते सर्वश्रेष्ठ साऊंड मिक्सिंग यासाठी त्यांना रेसुल यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर गुलजार साहेबांना जो दोन हजार नऊ साली पुरस्कार मिळाला तो स्लॅमडॉग मिलिनियर याचे गाणे जय हो जे हे जे गाणे आहे त्यासाठी सर्वश्रेष्ठ मूळ गीताचा पुरस्कार मिळाला. मित्रांनो लक्षात ठेवा, गुलजार साहेबांना स्लॅमडॉग स्लॅमडॉग मिलिनियर मध्ये जे गाणं आहे जय हो ह्या गाण्यासाठी गुलजार साहेबांना पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर एम एम किरावणी आणि चंद्रबोस यांना का कशासाठी मिळाला आहे तर त्यांना दोन हजार तेवीस मध्ये आर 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 हे जे गाणे आहे नाटू नाटू आर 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 हे च्या गाण्यामध्ये नाटू नाटू हे जे गाणं आहे त्याला मिळालेलं आहे सर्वश्रेष्ठ मूळ गीताचा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर कार्तिकी गोसाल्वेस आणि गुनीत मोंगा यांना जो दोन हजार तेवीस साठी मिळाला ते आहे डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म आहे, डॉक्युमेंटरी आहे ती ती डॉक्युमेंटचं नाव लक्षात ठेवा, the elephant whispers, the elephant whispers हे त्याचे डॉक्युमेंटरीचं नाव आहे, यासाठी पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर कोट्टालांगो लिओन, कोट्टालांगो लिओन हे लक्षात ठेवा, दोन हजार सोळा मध्ये Sony Pictures Images Works I T I T view सॉफ्टवेअरसाठी यासाठी त्यांना अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. अशा प्रकारे आपण ऑस्कर पुरस्काराविषयी या लेक्चरमध्ये परिपूर्ण माहिती घेतलेली आहे. ते कसा दिला जातो आणि आजपर्यंत भारतीयांना किती जणांना भेटलेला आहे, कोणत्या चित्रपटांना भेटले आहे, कोणत्या वर्षी भेटलेला आहे, हे सर्व आपण यामध्ये घेतलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही याचे प्रश्न चुकणार नाहीत याच्यासाठी तुम्ही लक्ष ठेवून असा आणि चांगला अभ्यास करा हे विसरू नका. अशा प्रकारे आपण आज काय पाहिलंय, काल पाहिलं होतं नोबेल पारितोषिक, आज पाहिलं ऑस्कर पुरस्कार. त्यानंतर अशीच आपली पुढील सिरीज चालू राहणार आहे मित्रांनो. आपण फक्त टिकून राहा, ऐकत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या अभ्यासामध्ये त्याचा उपयोग करून घेत राहा.